लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
सर्वांना नमस्कार. मी अमोल बाबुराव लोहकरे, जिल्हा परिषद सदस्य म्हणून अ, रांजणगाव शेणपुंजी गटामधून विजय झालो. रांजणगाव शेणपुंजी, कमळापूर, जोगेश्वरी. तर खरंच या ज्या जनतेनं आम्हाला जे मतदान दिलं, भरभरून आशीर्वाद दिले आणि उमेदवार मी नसून ते स्वतः उमेदवार आहे ह्या पद्धतीने इतकी लीड आम्हाला मिळाली. तसेच आमचे आमदार साहेब असेल, खासदार साहेब असेल, यांच्या आशीर्वादानं आम्हाला ते तिकीट दिलं आणि नक्कीच त्या तिकिटाच्या माध्यमातून जे जनतेने जे आशीर्वाद आम्हाला दिला, तर उमेदवार अमोल लोहकरे म्हणून नाही, दीपक भाऊ असेल, दत्तू भाऊ असेल, पूर्णच गावकरी असेल. आणि माझ महत्वाचं म्हणणं हे का जे मतदार होते ते स्वतः उमेदवार म्हणून त्यानं काम बी केलं आणि मतदान बी एवढं मिळवलं नाही. ते एवढं मतदान पडणं काही शक्य नसतं. सर्व सामान्य गरिबातून गरीब हर व्यक्ती उमेदवार म्हणून हर घरी गेला, बोलला का नाही आपल्याला अमोल भाऊ म्हणजे चांगले, यांची पार्टी चांगली आहे, सर्व आमची टीमच चांगली होती. ह्या म्हणजे एवढं मतदान आम्हाला बी वाटलं नव्हतं की इतकं भरभरून मतदान पडन म्हणून. खरंच त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, अ, भारतीय जनता पार्टीचं विजय झालेला आहे आणि सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये बीडमध्ये आलेले उमेदवार आहेत आपल्यासोबत. काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक हरिराम बडे. आज जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या दोन हजार सव्वीसच्या या निकालामध्ये सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट की भारतीय जनता पार्टी सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब आणि सन्माननीय भुमरे साहेब महायुतीच्या या नेतृत्वामध्ये जी निवडणूक रांजणगाव शेणपुंजी गटामध्ये जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती तसेच आंबेलोहळ गटामध्ये सुद्धा जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती या ठिकाणी जिंकलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट की आमदार प्रशांत बंब साहेबांचा जो गड मानला जातो या रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी कमळापूर परिसरातला जो गट क्रमांक अडतीस हा जिल्हा परिषदेचा सर्कल होता, हा जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये सुद्धा बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये एक नंबरचे म्हणजे सोळा हजार सहाशे इतकं मताधिक्य आणि अकरा हजार चारशे एक मताने लीडनं ही सीट या ठिकाणी आम्ही जिंकली आहे. हा विजय हा सर्वसामान्य मतदारांना आम्ही समर्पित करतो आणि हा विजय सन्माननीय आमदारजी प्रशांत बंब साहेब, खासदारजी संजय संदीपानजी भुमरे साहेब यांना आम्ही समर्पित करतो. आणि इथून पुढे पाच वर्ष आमचे जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समितीचे सदस्य असो, पाच वर्ष जनसेवेसाठी, सामान्य कुटुंबांसाठी आणि प्रत्येक कुटुंबाच्या भौतिक गरजेसाठी शासनाच्या वतीनं ज्या करावयाच्या सर्व काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी पाच वर्षासाठी आमचे जिल्हा परिषद सदस्य हे इमानीद्वारे या ठिकाणी अर्पित करीत आहेत.